भडगाव तालुक्यात तसंच शहरात सध्या गिरणा नदी पात्रातील अवैध वाळू वाहतूक हा संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला. याबाबत सतत कारवाई करून सुद्धा वाळू माफिया हे गिरणा नदी पात्रातून अवैध वाळू उत्खनन सुरूच ठेवत आहे. या प्रकरणी आज चाळीसगाव DYSP पथकानं मोठी कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव विभागीय पोलीस अधिकारी राजेश चंदेल यांच्या पथकातील police head constable Sambhaji Patil, Ravindra Patil, Dnyaneshwar Badgujar, Prakash Mahajan यांनी आज सकाळी 6 वाजता नालबंदी ते पळासखेडा गावादरम्यान 3 10 टायरी वाळू भरलेले डंपर पकडले. ते डंपर पोलीस स्टेशन इथं जमा करण्यात आले. या अवैध वाळूचे तीनही डंपर पोलिसांनी महसूल विभागाकडे वर्ग करण्यात आले असल्याची माहिती मिळाली. भडगाव तालुक्यात तसंच भडगाव शहरात गिरणा नदी पात्रातून दररोज 50 ते 60 डंपर तसंच शेकडो ट्रॅक्टर हे अवैध वाळू वाहतूक करतात. यावर गेल्या 2 महिन्यांपासून भडगाव महसूल विभागानं त्यांच्यावर कारवाईचा बडगा उचलला. तसंच तो बडगा कायम सुरू राहणार आहे. यातच आज सकाळी चाळीसगाव विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश चंदेल यांच्या पथकानं नालबंदी ते पळासखेडा गावाच्या दरम्यान या तीनही डंपरवर कारवाई केली. अवैध वाळू वाहतुकीचे येथील डंपर पोलीस स्टेशन इथं जप्त करण्यात आले असून ते पुढील कारवाईसाठी भडगाव महसूल विभागाकडे वर्ग करण्यात आले असल्याचं सांगण्यात आलंय. Tushar Somvanshi, Chalisgaon speed news, Chalisgaon.